नमस्कार, सुप्रभात. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 11 जून 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 162. आजच्या या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी शांताराम हिवराळे सरांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे: लाट येते लाट फुटते सागराला काय त्याचे, माणसे घायाळ झाली वादळाला काय त्याचे. भाकरीला पीठ नाही कोणतीही रीत सांगा, प्रश्न मोठा जीवघेणा शासनाला काय त्याचे. रोज येथे पाहतो मी कष्टणारे हात खाली, भ्रष्टतेने मातलेल्या माणसाला काय त्याचे. भावनांची साठमारी चालते बघ रोज येथे, रोज येथे खून होतो घातक्याला काय त्याचे. झोपड्या वाहून गेल्या वेदनेला अंत नाही, पोरका माणूस झाला पावसाला काय त्याचे. स्वप्नवेडे पाखरू पण सांजवेळी दूर गेले, झाड बघ वाळून गेले पाखराला काय त्याचे. माणसांना जोडणारी काळजाची ओल नाही, शब्दही का मूक झाले या जगाला काय त्याचे. लाट येते लाट फुटते सागराला काय त्याचे, माणसे घायाळ झाली वादळाला काय त्याचे. हा शांताराम सरांचा गझलेचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या शब्दात कसा वाटला? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. आज इथेच थांबते, उद्या पुन्हा भेटूच एका नवीन गझलेच्या भागासोबत. माझ्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या आधीच्या आणि यानंतरच्या गझलेचे व्हिडीओ काव्य तुम्हाला नवनवीन भाग यापुढेही पाहायला मिळतील. या आधीचे तुम्ही बघू शकता. आता इथेच थांबते, उद्या पुन्हा भेटूच. धन्यवाद.